नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी नकाशी, तालुका बाळापूर, अकोला, जिल्हा अकोला या ठिकाणी आपण उभे आहोत. आज या ठिकाणी 91 वर्षाचं हे व्यक्तिमत्व आदरणीय भदंत महाथेरो शीलरत्न असे दिसत आहेत, ज्यांचे जवळजवळ 34 वर्षावास झाले असून यांनी प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग यांना आलेला आहे. वंदामी भंतेजी.
मंगला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहण्याचा योग कधी आला होता?
1956 झाली.
1956ला नागपूर मुक्कामी.
नागपूर मुक्कामी.
काही चर्चा बातचीत झाली होती? गृहस्थी जीवनात होतात का चिवर होतं त्यावेळेला?
त्यावेळेस गृहस्थी जीवनात होतो.
अंदाजे किती वय असावं त्यावेळेस आपलं?
जास्तीत जास्त 14-15 वर्ष.
14. प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग
मी पाहिला स्टेजवर.
स्टेजवर जाहीर सभा पाहिली.
पूजा करता
पूजा करताना, म्हणजे 56 सालच्या धर्मांतराचे हे साक्षीदार आदरणीय भदंत महाथेरो शीलरत्न, जे बोरगाव मंजू, अकोला या ठिकाणी या जिल्ह्यात हे राहतात. प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहण्याचा योग यांना आलेला आहे आणि तेही क्रांतिकारी ज्यावेळेस धम्मचक्र गतिमान झालं त्या दिवशीची, म्हणजे धम्म दीक्षाच्या वेळीची ही गोष्ट आहे. अतिशय धन्य आहेत भंतेजी आणि 91 वर्ष असूनसुद्धा यांची आता ही परिस्थिती आहे. हातात अशा प्रकारची काठी आहे. 91 वर्ष, परंतु आज ही सील प्रदान करतात. शील संवर्धन, संयम अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. समस्त धम्मजगाला ऊर्जा देणारं हे 91 वर्षाचं व्यक्तिमत्व आदरणीय भदंत महाथेरो शीलरत्न, नकाशी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. आज श्रामणेर शिबिराच्या निमित्तानं आदरणीय भिक्खू संघाची आदरणीय या भंते शीलरत्न यांचं वंदन करण्याचा दुर्मिळ योग आला. भिक्खू संघातील आदरणीय असे हे भंतेजी आहेत, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग त्यांना आला आहे आणि आज आदरणीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे, श्रामणेरांना प्रशिक्षित करीत आहेत. पहिलीच बार या ठिकाणी श्रामणेर शिबिर घेण्यात आलं, परंतु पहिलीच बार शिबिर असूनसुद्धा इथले उपासक आणि उपासिका अतिशय <clears throat> श्रद्धावान असल्यामुळं या ठिकाणी 18 श्रामणेर दीक्षित झालेले आहेत, प्रवज्जा घेतलेली आहे आणि नवभारताच्या निर्मितीला इथून सुरुवात झालेली आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे की नकाशीत पहिलीच बार हे श्रामणेर शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. 18 श्रामणेर या ठिकाणी बसलेले आहेत. भावी जीवनात बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि बुद्धाचा धम्माचा आवाज हे बुलंद करतील आणि चांगले नागरिक घडतील अशा प्रकारची अपेक्षा.
नाही का, बसा ना.
नकाशी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, PM न्यूजकरिता रामबीड.